मुंबईत आज Red Alert घोषित करण्यात आलेला आहे. पुढच्या चोवीस तासात मुंबई शहर आणि उपनगरात मध्यम ते मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पालघर, ठाणे, रायगड जिल्ह्यासाठी हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट जारी केलाय. तसंच रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात Red Alert घोषित करण्यात आलाय. पुणे आणि सातारा जिल्ह्यासाठी हवामान खात्यानं Red Alert दिलेला आहे. सातारा, कोल्हापूर परिसरातील घाटमाथ्यावर Red Alert जारी करण्यात आलाय. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातही जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.
मुंबईसाठी येलो अलर्ट आहे, पिवळ्या रंगाचा अलर्ट आहे. मुंबई, ठाणे, पालघर म्हणजे उत्तर कोकणातले हे जे जिल्हे आहेत त्याला येलो अलर्ट आहे. रायगडसाठी ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजे मुसळधार ते अतिमुसळधार, आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला पण ऑरेंज अलर्ट आहे. त्या मानाने सातारा आणि कोल्हापूर या ठिकाणी जे घाट भाग आहेत या जिल्ह्याचे, तिथे मुसळधार ते अतिमुसळधारपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पुण्यामध्ये पण घाट भागामध्ये तशाच प्रकारची शक्यता ऑरेंज अलर्टने देण्यात आलेली आहे. मराठवाडा सर्वसाधारणतः पाऊस मेघगर्जनेसह असेल पुढच्या तीन ते चार दिवस. विदर्भामध्ये, खास करून पूर्व विदर्भामध्ये आपण बघतोय की पाऊस मुसळधार काही ठिकाणी असण्याची शक्यता, तशा प्रकारची शक्यता वर्तवलेली आहे.
Zee twenty-four Taas.